मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील आदर्श गाव बनगरवाडीचे सुपुत्र आणि सेवानिवृत्त DYSP Raghunath Bhimrao Waghmode यांचा अमृत महोत्सवी वाढदिवस शनिवार 5 जुलै 2025 रोजी बनगरवाडी येथे विविध उपक्रमांनी साजरा होत आहे. माणदेशाची भूमी एका विशेष सोहळ्याची साक्षीदार होत आहे. रघुनाथ वाघमोडे यांच्या 75व्या अमृत महोत्सवी वाढदिवसाच्या निमित्ताने सद्गुरू उद्योग समूहाचे संस्थापक अध्यक्ष आप्पासाहेब मिसाळ यांनी सुंदर शब्दामध्ये थोडक्यात आढावा घेतला आहे. वरकुटे मलवडी परिसरात साहेब म्हटलं की एकच नाव आणि एकच चेहरा डोळ्यासमोर उभा राहायचा, तो म्हणजे आदरणीय रघुनाथ वाघमोडे साहेबांचा. त्यांची साधी राहणी, विनम्र बोलणं, पण त्याहीपेक्षा त्यांची उच्च विचारसरणी हे एका जाणत्या व्यक्तिमत्वाची ओळख होती. पोलीस दलात चाणाक्ष अधिकारी म्हणून त्यांनी दिलेले योगदान तर अतुलनीय आहेच, पण आजही सार्वजनिक जीवनात त्यांना देव माणूस म्हणूनच ओळखलं जातं. त्यांचे अष्टपैलू व्यक्तिमत्व, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांचा आदर करणारे त्यांचा स्वभाव, शांतता, संयम आणि कुटुंब वत्सलता हे गुण त्यांच्या आदर्श जीवनाचे प्रतिबिंब आहे. एका सर्वसामान्य कुटुंबात जन्माला येऊनही वाघमोडे साहेबांनी आपल्या कुशाग्र बुद्धिमत्तेच्या बळावर पोलीस दलात प्रवेश केला. सांगली, जत, इचलकरंजी, कोल्हापूर, पन्हाळा, मुंबई आणि अमरावती यांसारख्या विविध ठिकाणी पोलीस अधिकारी म्हणून कार्य करताना त्यांनी प्रत्येक ठिकाणी आपल्या सचोटी आणि निष्ठा आणि कार्यक्षमतेची छाप उमटवली. त्यांच्या कार्यकाळात त्यांनी अनेक गुंतागुंतीची प्रकरणे यशस्वीपणे हाताळली, समाजातील दुर्बलांना न्याय मिळवून दिला आणि कायदा सुव्यवस्था राखण्यात मोलाची भूमिका बजावली. त्यांचे कार्य हे केवळ कर्तव्यपूर्ती नसून सामाजिक बांधिलकीचे एक मूर्तिमंत उदाहरण होते. या प्रवासात कितीतरी सुंदर क्षण असतील जिथे साहेबांच्या एका मदतीच्या हाताने एखाद्या गरीब कुटुंबाचे अश्रू पुसले गेले असतील, त्यांच्या एका न्यायपूर्ण निर्णयाने एखाद्या अन्यायाला वाचा फुटली असेल किंवा त्यांच्या एका शब्दाने एखाद्या तरुणाला योग्य मार्ग मिळाला असेल. हे क्षण त्यांच्या जीवनाची खरी कमाई आहे. रघुनाथ वाघमोडे साहेबांनी केवळ स्वतःचे जीवन उज्ज्वल केलं नाही, तर आपल्या मुलांना आणि नातेवाईक यांनाही उच्च शिक्षणाचे आणि समाजसेवेचे संस्कार दिले. या संस्कारांचे फलित म्हणजे त्यांचे सुपुत्र डॉक्टर नितीन वाघमोडे साहेब, जे पुणे येथे आयकर आयुक्त म्हणून कार्यरत आहेत. पत्नी मंगल वाघमोडे उत्तम गृहिणी आहे. त्या वाघमोडे साहेब यांच्या पाठीशी खंबीरपणे उभ्या राहिल्या. कन्या मनीषा पुजारी आणि ॲडव्होकेट वैशाली करे ह्या उच्च शिक्षित आहेत, तर दोन्ही जावई कलाप्पा पुजारी आणि कैलास करे हे पोलीस खात्यात उच्च पदावर कार्यरत आहेत. त्याचबरोबर सुनबाई सौ सपना वाघमोडे ह्या उच्च शिक्षित असून उत्तम गृहिणी आहेत. रघुनाथ वाघमोडे यांच्या अमृत महोत्सवी वाढदिवसाच्या निमित्त सायंकाळी 5 वाजता नागरी सत्कार, अभिष्टचिंतन सोहळा आणि स्नेहभोजनाने आयोजन केले होते. त्याचबरोबर रात्री 9 वाजता अखंड महाराष्ट्रात सुप्रसिद्ध असलेला साज हा सुमधुर गीतांचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर या कार्यक्रमासाठी नागरिकांनी उपस्थित राहावे असे आवाहन डॉक्टर नितीन वाघमोडे आणि सरपंच विक्रम शिंगाडे यांनी केले आहे. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.